नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर इथे आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदासाठी आतापर्यंत जे काही पेपर झालेले आहेत त्या पेपरमधील जी केचे प्रश्न पाहणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल आणि त्यासोबतच आपण प्रश्नांची उत्तरे सुद्धा पाहू. तर हे सर्व मेमरी बेस्ड प्रश्न आहे, म्हणजे ॲक्च्युअल प्रश्न जसेच्या तसे असतील याची शाश्वती नाही. विद्यार्थ्यांनी परीक्षेमधून बाहेर पडल्याच्या नंतर जे प्रश्न सांगितले त्याचं संकलन आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तुम्ही जर परीक्षा दिली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुम्हाला कोणते प्रश्न आले होते. इथे आपण प्रश्न आणि उत्तर हेच बघतोय. तर पहा, पहिला प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे निवृत्ती वय किती आहे किंवा किती असते? तर त्याचं वय आहे पासष्ट वर्षे. सर्वोच्च न्यायालय विचारलं त्यामुळे पासष्ट वर्षे या ठिकाणी वय आहे. उच्च न्यायालयाचं जर तुम्हाला विचारलं तर तिथे सिक्स्टी टू इयर्स आहे. नंतर पहा, दुसरा प्रश्न आहे, लोकसेवा अधिनियम कोणता आहे? तर महाराष्ट्र सार्वजनिक सेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचा हा लोकसेवा अधिनियम आहे. यावर देखील विद्यार्थ्यांनी सांगितलं की काही प्रश्न विचारण्यात आलेले होते, पण नेमके प्रश्न काय होते हे मात्र त्यांना सांगता आले नाही. नंतर पहा, कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? तर कुत्रा चावल्याने रेबीज हा रोग होत असतो. आपण फक्त जास्त यावर डिस्कशन करणार नाही आहोत, कारण की हा वेळ वाया जाऊ शकतो. यामुळे तुमचा तुमचा जर पेपर वगैरे असेल येत्या एक दोन दिवसात तर तुम्ही अशा टाईपचे प्रश्न आले होते याचा एक अंदाज घेऊन या पद्धतीने तुमचा अभ्यास किंवा तुमची रिव्हिजन करू शकता. तर पहा, कुत्रा चावल्याने रेबीज हा रोग होत असतो. नंतर बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, N A H C O three. नंतर पहा, लोकमान्य टिळकांचे वृत्तपत्र कोणते? तर त्यांचे दोन वृत्तपत्रे होते, एक केसरी होतं जे मराठीमध्ये होतं आणि मराठा जे इंग्रजीमध्ये होतं. म्हणजे भाषा सुद्धा विचारल्या जाऊ शकते, त्यामुळे मराठा जे आहे ते इंग्रजीमध्ये प्रसिद्ध व्हायचं आणि केसरी जे आहे ते मराठीमध्ये प्रसिद्ध होत होतं. नंतर पुढील प्रश्न आहे, जांभी मृदा कोणत्या भागात आढळते? तर दख्खनचं पठार आणि सह्याद्री घाट या दरम्यान आपल्याला जांभी मृदा जी आहे ती दोन ठिकाणी आढळताना दिसते. नंतर पहा पुढचा प्रश्न, मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर बाबर. जर पानिपतची लढाई तुमच्या लक्षात असेल आणि ती कोणत्या वर्षी झाली हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तिन्ही युद्ध कधी कधी त्यांचे डेट सुद्धा विचारले जाते, त्यांचं इयर जे असते ते विचारल्या जाऊ शकते. तर पण मुघल साम्राज्याचा संस्थापक जर विचारला तर तो आहे बाबर. नंतर पहा, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? तर बाजीराव दुसरा म्हणजे बाजीराव द्वितीय हा मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा होता. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर तो नव्वदवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला एक एप्रिल दोन हजार पंचवीसला. नंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा महाधिवक्ता कोण आहे? तर बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता आहेत. नंतर पुढील प्रश्न, चाणक्य कोणत्या राज्याचा पंतप्रधान होता किंवा कोणत्या राजाचा पंतप्रधान होता? तर मौर्य साम्राज्याचा पंतप्रधान होता चंद्रगुप्त मौर्य यांचा तो पंतप्रधान होता. नंतर पहा, धातू अधातू मिश्रणाला काय म्हणतात? तर मिश्र धातू असं त्याला म्हणतात.
तारापूरला कोणता विद्युत प्रकल्प आहे? तर अणुऊर्जा विद्युत प्रकल्प आहे तारापूरला. पुढील प्रश्न, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली सांगली जिल्ह्यामध्ये सागरेश्वर अभयारण्य आहे. पुढील प्रश्न, जी सेवन परिषद दोन हजार पंचवीस मध्ये कोठे आयोजित केली होती? तर ती इटलीमध्ये. नंतर पुढील प्रश्न, तामिळनाडूतील प्रसिद्ध चोल मंदिर कोणते आहे? तर बृहदेश्वरचे मंदिर आहे तंजावूरचे. नंतर पहा, महाराष्ट्रात किती स्तरीय ग्रामपंचायत व्यवस्था आहे? तर ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशी त्रिस्तरीय व्यवस्था आहे. त्रिस्तरीय सुद्धा तुम्हाला ऑप्शनमध्ये असू शकते, तर तीन स्तरीय आपली व्यवस्था आहे ग्रामपंचायतची. नंतर बॉक्साईटचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? तर ओडिसामध्ये बॉक्साईटचे साठे सर्वात जास्त आढळतात. पुढील प्रश्न, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? तर जनगणमन हे राष्ट्रगीत आहे. संविधान दिन कधी साजरा केला जातो? सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन हा साजरा केला जातो, त्या दिवशी आपण त्याचा स्वीकार केला होता. नंतर पहा, राष्ट्रीय विज्ञान दिन हा कधी साजरा होतो? तर अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. संविधानात एकूण किती अनुच्छेद आहेत? तर हा प्रश्न कसा आहे, इथे आता चारशे अठ्ठेचाळीस उत्तर आपण दिलंय. यामध्ये जर मुख्य विचारलं तर तीनशे आपल्याला माहितीच आहे की पंच्याण्णव आर्टिकल्स आहेत, पण जर एकूण आर्टिकल विचारले आता ज्यामध्ये नवीन ॲड झालेले आहेत, जसं की आपण पाहिलं की जो एकवीस ए ॲड करण्यात आला, त्यानंतर चौदा ए बी सी डी ते ॲड करण्यात आलेले आहे, नंतर तीनशे त्रेचाळीसमध्ये सुद्धा ॲड करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ते पाहू शकता की जे सब कलम आहे ते सुद्धा जर ग्राह्य धरले तर कलम हे साडेचारशेच्या आसपास आपले जातात. म्हणून जर मुख्य विचारले फक्त तर ते तीनशे पंच्याण्णवच आहे आणि सध्या जर विचारलं तर चारशे अठ्ठेचाळीस पर्यंत कलमांची संख्या ही गेलेली आपल्याला दिसते. नंतर पहा, महाराष्ट्र दिन कधी साजरा होतो? तर एक मेला महाराष्ट्र दिन साजरा होतो. काही प्रश्न सोप्या स्वरूपाचे होते, ते प्रश्न इझिली तुम्ही टॅकल करू शकता. नंतर पहा पुढील, भारतीय लष्कर प्रमुख कोण असतो? तर राष्ट्रपती असतात. हे जे आहे ते आपले लष्कर प्रमुख आहेत, नाममात्र प्रमुख त्यांना आपण म्हणत असतो, कारण की वास्तविक प्रमुख हे आपले पंतप्रधान असतात. नंतर पहा, मोठ्या प्रमाणात या वाक्प्रचाराचा अर्थ काय, एखादा मराठीचा प्रश्न त्यामध्ये आलेला आहे, हा सोपा आहे खूप. लोकमान्य टिळकांचे संपूर्ण नाव काय होते? तर बाळ गंगाधर टिळक असं त्यांना म्हणत. कुसुमाग्रज यांचे खरे नाव काय होते? तर विष्णू वामन शिरवाडकर असं त्यांचं नाव होतं. भारताचे राष्ट्रपती कोण निवडतो किंवा भारताच्या राष्ट्रपतीची निवड कशी केली जाते? तर संसद, राज्य विधिमंडळाचे निर्वाचित सदस्य त्यांची निवड करत असतात. मनात कोरणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर लक्षात ठेवणे हा त्याचा अर्थ होतो. नदी पाण्याच्या वहनात उपयोगी अशी मृदा कोणती असते? तर त्याला जलोढ मृदा म्हणतात. आधुनिक भारताचा निर्माता कोणाला मानले जाते? तर राजा राममोहन राय यांना आधुनिक भारताचे निर्माते अशी उपाधी देण्यात येते. नंतर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर जवाहरलाल नेहरू. पहिले राष्ट्रपती जर तुम्हाला विचारले तर राजेंद्र प्रसाद हे होते. नंतर पहा, डीटीपीचे पूर्ण रूप काय आहे? तर डेस्कटॉप पब्लिशिंग असं त्याचे पूर्ण रूप होतं. राज्यघटना निर्माण करण्यासाठी घटनेचे मसुदा समितीचे प्रमुख कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना मधील मसुदा समितीचे प्रमुख होते आणि घटना समितीचे राजेंद्र प्रसाद.
नंतर पहा, युएनओचे मुख्यालय कुठे आहे? तर न्यूयॉर्कमध्ये आहे, अमेरिकामध्ये. युएसए सुद्धा ऑप्शनमध्ये येऊ शकतो. नंतर पुढील प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगात किती सदस्य असतो किंवा निवडणूक आयोग जो आहे तो आपला किती सदस्य असतो? तर त्यामध्ये एक मुख्य असतात आणि दोन सहाय्यक असतात, असे तीन सदस्य त्यामध्ये असतात. नंतर पहा, ईव्हीएम मशीन म्हणजे काय? तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, सोपा आहे. केसरी या वृत्तपत्राची स्थापना कधी झाली? तर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये केसरी या वृत्तपत्राची स्थापना झालेली आहे. नंतर पहा, वंदे मातरम हे गीत कोणाच्या पुस्तकातून घेतलेले आहे? तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ या पुस्तकातील हे जे आहे ते गीत आपण घेतलेलं आहे. नंतर भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ आहे. राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? चोवीस एप्रिल, महत्वाची तारीख आहे, इम्पॉर्टंट डेट आहे. याच परीक्षेला नव्हे तर इतर परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो. यापूर्वी बऱ्याच परीक्षांना हा वारंवार रिपीटेड झालेला प्रश्न आहे. नंतर पहा, सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू करण्यात आली? तर बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली होती. भारताचे राष्ट्रध्वजात तिरंगा रंग कोणते आहे? तर केशरी, पांढरा, हिरवा हा सिंपल क्वेश्चन आहे. जनगणमनचे लेखक कोण आहे? तर रवींद्रनाथ टागोर. एक आपण पाहिलं की जे वंदे मातरम आणि दुसरं बघतोय आपण जनगण मन, तर दोन्हीही तुम्ही लक्षात ठेवा. नंतर पहा, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले होते? तर लाल बहादूर शास्त्री यांनी हे घोषवाक्य दिले होते. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर ती आहे गंगा. त्यानंतर आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती? आता हे तुम्हाला काही प्रश्न जे आहेत ते ऑप्शनवरून टॅग करावे लागतील. अमरावती जी आहे ती त्याची नियोजित राजधानी आहे आंध्र प्रदेशची. नंतर पहा, पाणी पडणे हे जे मराठीचा एक प्रश्न होता, तर मान कमी होणे असा याचा अर्थ होतो. आणि राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर तेरा फेब्रुवारीला राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास पन्नास प्रश्न, त्यापैकी चार ते पाच प्रश्न हे मराठीचे होते, म्हणून पंचेचाळीस प्रश्नाच्या आसपास आपण जी केचे प्रश्न बघितले. यावरून तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की नेमके परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारल्या जात आहेत. आता काही जण म्हणतील हे प्रश्न सोपे आहे, काही प्रश्न आम्हाला कठीण स्वरूपाचे देखील आले होते. तर पहा मित्रांनो, जे विद्यार्थी परीक्षेच्या बाहेर आले त्यांनी हे प्रश्न सांगितलेले आहे आणि जो विद्यार्थी परीक्षेत जो प्रश्न अटेम्प्ट करतो किंवा जो प्रश्न त्याला पूर्णरित्या त्या ठिकाणी कळतो तोच तो बाहेर आल्याच्या नंतर सांगू शकतो. काही प्रश्न कठीण स्वरूपाचे असतात, ते मात्र विद्यार्थ्यांच्या लक्षात राहत नाही. कदाचित असंही असू शकतं, ते जर तुमच्या लक्षात असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. संपूर्ण प्रश्न बाहेर आपल्यापर्यंत पोहोचलेले नाही, जे काही प्रश्न पोहोचले ते मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील आणि या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.